बातमी आता हरियाणामधून आहे. हरियाणामध्ये काँग्रेस आणि आप यांच्या जागा वाटपावरती करार झालाय. दोन्ही पक्ष विधानसभा निवडणुका एकत्रित लढणार आहेत. काँग्रेसनं आपला 5 जागा देण्याचं मान्य केलंय, तर काँग्रेसनं देखील सपाला 2 जागा दिल्या. सोमवारी युतीची घोषणा होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. हरियाणामध्ये काँग्रेस आणि आप यांच्यात जागा वाटपावर करार झालाय. दोन्ही पक्ष विधानसभा निवडणुका एकत्रित लढणार आहेत. या संदर्भात रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. राम, आपण बघतोय हरियाणामध्ये काँग्रेस आणि आप एकत्रित लढणार असल्याचं बघायला मिळतंय. काय घडामोडी घडतायत हरियाणामध्ये?
खरं तर एकत्र लढण्याचा निर्णय का घेतला जातोय, कारण विरोधकांमधील शक्ती जी आहे ती त्या शक्तीचं दुफळी होऊ नये, त्यामुळेच एकत्रपणे या निवडणुका लढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आम आदमी पक्षाचं दिल्लीमध्ये सरकार आहे आणि पंजाबमध्ये सरकार आहे आणि मध्ये मधोमध हरियाणा आहे, त्यामुळे दिल्ली आणि पंजाबच्या बॉर्डरवर, सीमेवर जे मतदारसंघ आहेत तिथं उपयोग होऊ शकतो असं काँग्रेसला वाटतं आणि म्हणूनच युतीसाठी बोलणी जी आहे ती पुढे केलेली आहे. 10 जागा मागितल्या होत्या आम आदमी पक्षाने, परंतु काँग्रेस 5 जागा देण्यासाठी तयार झालेला आहे आणि या 5 जागा ज्या आहेत त्या पानिपत ग्रामीण, जुनं फरीदाबाद, कलायत जिंद आणि NCR मधले हे संपूर्ण परिसर असल्याची माहिती मिळते. कारण दिल्लीच्या बॉर्डरवर, सीमेवर जो मतदारसंघ आहे आणि केजरीवाल यांनी केलेली कामं, शाळेसाठी केलेली कामं, त्याचबरोबर आरोग्यासाठी केलेली कामं आणि झोपडपट्टीमध्ये केलेली कामं, तर या कामाच्या आधारे काँग्रेसला ती वोट बँक, त्या वोट बँकची मदत होऊ शकते असा कयास लावण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच शिक्कामोर्तब या जागावर झाल्याची आपल्याला माहिती मिळते. या संदर्भामध्ये घोषणा आज किंवा उद्या होण्याची शक्यता आहे, परंतु काँग्रेस आणि आम आदमी पक्ष दोन्ही एकत्र आल्यामुळे भाजपला विधानसभेचा रस्ता कठीण आहे हे मात्र स्पष्ट दिसतंय.
निश्चितच रामराजे, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.